नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की आपले सुरडी अं, गावचा एक टेम्पो होता कांद्याचा. तो टेम्पो आपला ढोकी तेरणा कारखान्यापाशी, तेरणा डॅमपाशी रात्रीचा अंदाज चुकल्यामुळं पलटी झाला. तो टेम्पो आपल्या सुरडी गावचा आहे, तालुका बीड, जिल्हा बीड. आणि विशेष म्हणजे ते माझे ओळखीचे निघाले आणि मी अगोदर बीडमध्ये कामाला होतो डॅमवर, त्याच्यामुळे ते असे कॉर्नरला गाड्या कधी बी मित्रांनो तुम्ही हळू चालवा आणि दमानं जा. त्यांना बी सोलापूरला जायचं होतं मित्रांनो कांदे घेऊन, तर ते कांदे घेऊन जात असताना रात्री त्यांना तो अंदाज बसला नाही आणि गाडी अशी कॉर्नरला दमाने घ्यायची कधी बी मित्रांनो, असं माझं तुम्हाला कडकडीची विनंती आहे. पण ते जवळचे असल्यामुळे काही अडचण नाही, कुणाला काही लागलं नाही, काही नाही. ती गाडी आहे सुरडी, तालुका बीड, जिल्हा बीड. तुम्हाला मी दाखवू शकतो कॉर्नर कसा होता आणि गाडी कशी पलटी झाली आणि कुणालाही काही झालेलं नाही आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, हा कॉर्नर आहे. या कॉर्नरने ते रात्री बारा वाजता आले होते. तुम्हाला गाडी दाखवतो. ते आपले जवळचे ते बीड जिल्ह्यामधले सुरडी. बघा, त्याच्यामध्ये कांदे भरले होते. कांदे ट्रान्सपोर्ट केलेले आहेत त्यांनी दुसऱ्या गाडीमध्ये. हे आपले बीड जिल्ह्यामधले आहेत. तुम्हाला दाखवतो मी. बघा मित्रांनो, गाडी कधीही साकवा चालवा. हे आपले बीड जिल्ह्यातले जवळचे मित्र होते. ते योगायोग त्यांना कुणाला लागलं नाही. गोरोबा काकाच्या नगरीमध्ये कुणालाही लागत नाही मित्रांनो, पण तुम्ही अशी गाडी पडवू नका. तुम्हाला माझी कडकडीची आणि नम्राची विनंती आहे मित्रांनो. ही आपली गाडी बीड जिल्ह्यामधली आहे, सुरडी या गावाची. या रानामध्ये अशी पद्धतीने पलटी झालेली आहे.
कसं काय झालं ते?
काय टा टर्नामध्ये झालं ते काय
हां, मग तुम्हाला ते कळालंच नाही का?
नाही ना.
कसं काय?
तिकून गाडी फास्ट आली ना तिकून, म्हणजे तिकून गाडी फास्ट आली आणि कळालंच नाही ते.
हां हां नॉनस्टॉप.
असा गोळ झाला. नॉनस्टॉप, दिसलंच नाही.
एक नशीब चांगलं तुमचं, तुम्हाला कुणाला लागलं नाही, ते झालं नाही, खरंच बरं झालं.
हम्म. हम्म.
ही पहिलीच वेळ आहे का इकडे?
पहिलीच वेळ.
पहिलीच वेळ आहे. पहिले कोण आलं मग?
कुठे इकडे?
नाही या गाडीवर
पहिलं नाही माहीत मला काय, मी चालतो पहिल्यांदा.
नाही ना. बघा मित्रांनो, त्यांना अंदाज कळाला नाही आणि गाडी फास्ट आली आणि कव्हर झाली नाही, त्याच्यामुळे हे असं झालं मित्रांनो. तर कधी थोडा गाडी कधी बी कॉर्नर असो काही असो, गाडी एकदम स्लो घेत जा आणि स्लो चालवत जा. खरंच गोरोबा काकाच्या नगरीच्या नगरीमध्ये गोरोबा काकाच्या आशीर्वादच म्हणावं लागेल मित्रांनो. कुणाला काही झालं नाही, कुणाला काही लागलं नाही. त्याच्यामुळे मित्रांनो गाडी कधी बी मस्त सावकाश चालवा, चांगली चालवा. तुम्ही बघू शकता ही गाडी, ही गाडी मित्रांनो खरंच कुणाला लागलं नाही. जय गोरोबा काका.
ह्यांचं करा, ह्यांचं जरा चांगलं. काय?